नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत चौदा जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. आज तेरा जुलैला Maharashtra मधील बहुतांश भागामध्ये Mumbai, ठाणे, पनवेल, कल्याण याचबरोबर संपूर्ण किनारपट्टी, याचबरोबर Sangli, kolhapur, Satara जो पश्चिमेकडील जो भाग आहे, याचबरोबर पुण्याचाही पश्चिमेकडील भाग, तसेच नाशिकचा पश्चिमेकडील भाग, याचबरोबर vidharbhaतील आणि Marathwada तील काही भागामध्ये तुरळक सरी, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळालेल्या आहेत. येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्येही राज्यामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये I am डीने Red Alert ही जे दिलेला आहे. याच्यामध्ये Sangli, kolhapur, Satara, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या त जिल्ह्यांचा समावेश, याचबरोबर Mumbai, ठाणे, पनवेल, कल्याण तसेच pune या भागात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. उर्वरित ठिकाणी जर पाहिलं तर अलर्ट आहे तो येलो अलर्ट राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर लेटेस्ट सायक्लोन इमेजनुसार जर पाहिलं तर monsoon ची अक्षरेषा आहे ती अजून हिमालयाच्या पायथ्याशी आहे, मात्र तो हळूहळू खाली येण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. याचबरोबर कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं की जो ऑफशोअर ट्रम्प आहे त्याचा जो व्यास आहे की तो व्यास आता हळूहळू वाढत वाढ वाढलेला आहे. त्यामुळे संपूर्ण konkan किनारपट्टी, याचबरोबर घाटमाथ्यावरील भाग आणि पश्चिम Maharashtra मधीलही बहुतांश भागामध्ये येणाऱ्या चोवीस तासात मुसळधार पद्धतीचा पाऊस पडणार आहे. येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा विचार जर केला तर संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये पावसाची शक्यता सर्वाधिक आहे. या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडणार. सर्वप्रथम आपण रत्नागिरी सिंधुदुर्गचा विचार केला विचार जर केला काही भागामध्ये अतिशय अतिवृष्टी होण्याचीही दाट शक्यता आहे, म्हणजे एकदम मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये देवरुख, लांजा, रत्नागिरी, पाच तसेच पाचल असेल, अणुस्कुरा घाट असेल, खेड या भागांचा समावेश. याचबरोबर संपूर्ण सिंधुदुर्गमध्येही जोरदार वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता, अतिवृष्टीही त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी होण्याची शक्यता आहे. मात्र जो पाऊस असेल तो रुद्ररूप होऊन घेण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर रायगड, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर Mumbai शहर, उपनगर, घणसोली तसेच पन ऐरोली, रबाळे या भागामध्येही जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता. आज आत्ताही जर पाहिलं या ढगा भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, या तसेच काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळतं. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर पश्चिम Maharashtra मध्ये जून महिना हा संपूर्ण जवळपास वाया गेलेला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जुलैचा पहिला आठवड्यामध्येही पश्चिम Maharashtra तील paus जो आहे तो एकदम कमी पडला आहे. मात्र येणाऱ्या चोवीस तासाचा विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये Sangli, kolhapur, Satara हा संपूर्ण भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम kolhapurचा पाहिलं तर शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा, तसेच हातकणंगले, kolhapur, शिरोळ, भुदरगड, आजरा, गडहिंग्लज, कागल या भागामध्ये जोरदार सरीसह मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सांगलीचं जर पाहिलं तर जत, कवठेमहांकाळ, मिरज, आटपाडी हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये एक दोन ठिकाणी मुसळधार पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. जत जर पाहिलं तर शेगाव, बनाळी, उंडाळे याचबरोबर कोसार या भागामध्येही पावसाची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर खानापूर, आटपाडी या भागामध्ये मात्र अतिशय जोरदार पाऊस पडण्याची शक्यता, ती पण जास्त ठिकाणी नाही, एक ते दोन ठिकाणी, मात्र बाकीच्या ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर सांग वाळवामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो, काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याच्याचबरोबर याचबरोबर शिराळचा विचार केला तर चांदोली अभयारण्य असेल, याचबरोबर आरळा, मंदूर याचबरोबर जो वारणा डॅम असेल त्या ठिकाणी अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल, त्यामुळे नदीकाठचे जे गाव असेल त्यांना सतर्कतेचा इशारा हवामान खात्यातर्फे देण्यात आलेला आहे. याचबरोबर साताऱ्याचा जर विचार जर केला तर महाबळेश्वर, मेढा तसेच कराड असेल, पाटण असेल व सातारा शहर असेल या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता, या भागामध्येही Red Alert जारी केलेला आहे. याचबरोबर दहिवडी, वडूज या भागामध्येही Red Alert आहे. या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. फलटण, याचबरोबर शिरवळ, वाई, फलटण, कोरेगाव हा भाग आहे, या भागामध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर माळशिरस, माढा, बार्शी, करमाळा, सांगोला व पंढरपूर हा जो भाग आहे या भागामध्येही जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर व काय अक्कलकोटचा काही भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचा पुण्याचा जर विचार जर केला तर पुण्याचा दक्षिण भाग असेल वड याचबरोबर पश्चिमेकडील भाग असेल lonavala, खंडाळा, वडगाव, याचबरोबर pune शहर असेल, भोर, सासवड, दौंड, याचबरोबर बारामती, इंदापूर हा संपूर्ण भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. व राजगुरू, शिरूर, जुन्नर हा भाग आहे, या भागामध्ये हलक्या व एक दोन ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर नगरचा जर विचार जर केला तर नगरचा जो दक्षिण भाग आहे श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर पारनेर, नगर, पाथर्डी, शेगाव हा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर संगमनेर, अकोला व श्रीरामपूर, कोपरगाव हा जो भाग आहे उत्तरेकडील या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण जर Marathwada चा विचार जर केला तर संपूर्ण Marathwada मध्ये पावसाची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या सरीही पाहायला मिळू शकते. याच्यामध्ये धाराशिवमध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. याच्यामध्ये उस्मानाबाद असेल, पार एरंड परांडा असेल, भूम, कळंब तसेच तुळजापूरचा समावेश. याचबरोबर लातूर, नांदेडचा दक्षिण भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या तिन्ही चारही जिल्ह्यामध्येही मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हा जो पाऊस आहे तो विखुरलेल्या स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. याचबरोबर हिंगोली, नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता ही फार कमी आहे. पाऊस झाला तर एक ते दोन ठिकाणीच होण्याची शक्यता, तोही हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. या याचबरोबर vidharbhaचा जर विचार केला तर vidharbhaतील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या भागाचं भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. संपूर्ण विभागामध्ये पावसाची दाट शक्यता म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर Nagpurचा आणि भंडाऱ्याचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण एक ते दोन ठिकाणी पाऊस, उर्वरित संपूर्ण vidharbhaमध्ये हलक्या सरी काही भागामध्ये जोरदार व मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील नाशिकमध्ये सर्वाधिक कमी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबारचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये कमी पावसाची शक्यता आहे, मात्र काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जळगावचा विचार जर केला अरमळे, पारोळा, भुसावळ, अदलगाव, रावेर यावर यावर चोपडा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतो. जो दक्षिण भाग आहे पाचोरा, भडगाव तसेच चाळीसगाव या भागामध्ये जर पाहिलं तर हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता, काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. हा जो पाऊस आहे तो कंटिन्युअसली राहणार नाही, मात्र दहा पंधरा मिनटं, अर्धा तास, एक तास या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्याचा विचार केला तर शिरूर, धुळे, साक्री या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी, तसेच नंदुरबारमध्ये जर पाहिलं तळोजा, शहादा, नंदुरबार याच भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता, उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं.
हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर आतापर्यंत केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.